नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे नगरपालिकेच्या अनागोंदी कारभाराची. गेल्या 4 वर्षापासून निवडणुका नसल्यामुळे ही नगरपालिका प्रशासन चालवत आहे. नगराध्यक्ष आणि नगरसेवक नसल्यामुळे येथील अधिकारी आणि कर्मचारी हे मस्तवाल झाले आहे. शहरामध्ये स्वच्छतेचा विषय ऐरणीवर आला आहे. कंधार शहरातील काझी गल्ली ही वस्ती मुस्लिम बाह्य वस्ती आहे. या वस्तीमध्ये खुलेआम जनावरांचे कत्तल केल्या जाते. याचे रक्ताचे पाणी नालीमध्ये सोडून दिले जाते, तर मांस आणि हाडाचे तुकडे हे शाळेच्या परिसरात टाकून दुर्गंधीमय वातावरण केले जाते. या संदर्भात अनेक वेळा तक्रारी केल्या, परंतु नगरपालिका मात्र काही जागाच येत नाही. नगरपालिका हे राजकीय पुढाऱ्यांची गुलाम झाल्याचे दिसून येत असून नगरपालिका हे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करत आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. पाहूया या संदर्भातील स्पेशल रिपोर्ट.
कंधार नगरपालिकेला नेमकं झाले तरी काय? नगरपालिकेचे अधिकारी का खेळतात नागरिकांच्या आरोग्याशी? शाळेच्या समोरच टाकले जातात जनावरांचे मांस आणि हाडांचे तुकडे. नगरपालिका किती दिवस करणार राजकीय पुढाऱ्यांची गुलामी? मुख्य अधिकारी साहेब, उघडा डोळे, बघा नीट. ऐतिहासिक कंधार शहराचा विकास होण्याच्या ऐवजी दिवसेंदिवस या शहराची वाट लागत आहे. कोट्यावधी रुपयांच्या विकास कामाच्या गप्पा या कागदावर मारल्या जात असल्या तरी प्रत्यक्षात मात्र विकास होताना दिसत नाही. आमदार महोदय शासकीय अधिकाऱ्यांच्या बैठका घेतात, परंतु त्यांच्या आदेशाला सर्वच अधिकारी केराची टोपली दाखवताना दिसत आहेत. काही दिवसापूर्वी तर कंधार नगरपालिकेमध्ये अधिकाऱ्यांची बैठक घेऊन स्वच्छतेवर भर द्या अशा सूचना दिल्यानंतरही कंधार शहरातील स्वच्छतेचे मात्र वावडे निघाले आहेत. शहरातील काजी गल्ली येथे बहुसंख्य मुस्लिम समाज आहे. या वस्तीमध्ये काही लोक राजकीय बळावर अनाधिकृतरित्या आपल्याच घरामध्ये जनावरांची खुलेआम कत्तल करत असतात. नगरपालिकेच्या वतीने कत्तलखाने बांधून देण्यात आले आहेत, परंतु त्या ठिकाणी कत्तल करण्याच्या ऐवजी आपल्या घरातच कत्तल करत आहेत. या लोकांना राजकीय पाठबळ असल्याने त्यांच्यावर आजपर्यंत कोणतीच कारवाई केली जात नाही, हे मात्र सत्य आहे. या अगोदर या परिसरात अनेक नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाकडे तक्रारी दिल्या आहेत, परंतु त्या तक्रारीची कसल्याच प्रकारची दखल घेण्यात आली नाही. जनावरांची खुलेआम कत्तल केल्या जात असल्याने नालीद्वारे मात्र रक्ताचे पाट वाहताना दिसत आहेत. या परिसरात एवढी दुर्गंधी आहे की या परिसरातून ये जा करणे सुद्धा नागरिकांना मुश्किल झाले आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य हे धोक्यात आले आहे. याच परिसरात भाई केशवराव धोंडगे यांनी स्थापन केलेली उर्दू शाळा आहे.
या उर्दू शाळेत मोठ्या प्रमाणात विद्यार्थी आहेत. या शाळेच्या गेटवरच येथील मुजोर जनावरांची कत्तल करणाऱ्या लोकांनी जनावरांचे मांस आणि हाडे या ठिकाणी आणून घाणीचे साम्राज्य पसरविले आहे. या दुर्गंधीमुळे वातावरणात हे चिमुकले शिक्षण घेत आहेत, ही मोठी शर्मेची बाब आहे. शाळेच्या परिसरात आज घाणीचे साम्राज्य निर्माण करणाऱ्या लोकांवर नगरपालिका प्रशासन कारवाई का करत नाही, हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. कंधार शहराचे दुर्दैवच म्हणावे लागेल. एकतर या शहराला मुख्य अधिकारी मिळत नाही आणि मिळाला तर तो काय नगरपालिकेत येत नाही, अशीच अवस्था निर्माण झाली आहे. आता आलेले मुख्य अधिकारी यांना तर कंधार शहरच माहित नाही. साहेब, आपण शासनाची पगार घेता, त्या पगारीपुरते तरी काम करा, अशी म्हणण्याची वेळ आता जनतेवर आली आहे.
काजी गली है और मेरे पीछे आप जो देख रहे हैं कमान के अंदर शिवाजी स्कूल हाई स्कूल है, प्राइमरी भी है, हाई स्कूल भी है और इसके थोड़ा सा अंदर जाएंगे तो आप वहाँ पर जूनियर कॉलेज है और मेरे इस साइड में आंगनबाड़ी है, छोटे छोटे बच्चे हैं और मेरे पीछे ये कचरे का जो ढीग है, इसके ताल्लुक से हम सीओ साहब को बार बार बोलना चाह रहे हैं कि भाई, यहाँ पर साफ़ सफाई का ज़्यादा ख्याल रखें, क्योंकि छोटे बच्चे होने की वजह से और कचरा 15 दिन, महीना भर कभी उठाया नहीं जाता, इसकी वजह से गंदी बू आती है. हो सकता है कि कल को जाकर छोटे बच्चों को कोई सेहत का इशू हो सकता है. इसलिए बराए मेहरबानी सीओ साहब ज़रा इस गली के लिए ख़ास तौर पर ख्याल रखें, क्योंकि तीन तीन स्कूल है और सबसे बढ़ के कि प्राइमरी लेवल के बच्चे यहाँ पर पढ़ते हैं.
अशाच चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hindvi Bana न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Hindvi Bana न्यूज चॅनल.